नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत भारत पाकिस्तान यांच्यात नुकत्याच झालेल्या युद्धविरामाबद्दल. पण त्याआधी मी तुम्हाला आपल्या भारतीय सैन्याच्या शौर्याची आठवण करून देऊ इच्छितो. आपले सैन्य जे सीमेवर रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून देशाचं रक्षण करतं. पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या जवानांनी दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. त्यांच्या हिमतीला, त्यांच्या त्यागाला आणि त्यांच्या पराक्रमाला मी मनापासून सलाम करतो. पण या युद्धविरामामागे काही प्रश्न आहेत. भाजप सरकारने हा निर्णय का घेतला? यामागे काय आहे? आणि या युद्धविरामाचं खरंच भारताच्या हिताचं आहे का? आज मी तुम्हाला असे प्रश्न सांगणार आहे जे प्रत्येक भारतीयाने सरकारला विचारायला हवेत. मित्रांनो, युद्धविरामाची गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, ज्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्याने संपूर्ण देश हादरला. आपल्या भारतीय सैन्याने याला ताकदीने उत्तर दिलं. operation sindoor अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. ड्रोन, मिसाईल हल्ले आणि सीमेवर गोळीबार यामुळे चार दिवस तणाव वाढला. आपल्या जवानांनी शत्रूला सळो की पळो करून सोडलं. पण दहा मे दोन हजार पंचवीस रोजी अचानक युद्धविराम जाहीर झाला. हा युद्धविराम प्रथम अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केला. भारताने म्हटलं की हा निर्णय दोन्ही देशांनी स्वतंत्रपणे घेतला. पण प्रश्न असा आहे की खरंच हा निर्णय भारताचा होता की परदेशी दबावाखाली भारताने हा निर्णय घेतला? तर चला यावर आपण सविस्तर बोलूया. मित्रांनो, आपल्या सैन्याने दहशतवाद्यांना चोख उत्तर दिलं, पण युद्धविरामामुळे काही प्रश्न निर्माण झाले आहेत. भरपूर असे प्रश्न आहेत जे प्रत्येक भारतीयाने भाजप सरकारला विचारायला हवेत. हे प्रश्न तथ्यांवर आधारित आहेत आणि तुमच्या मनातही उत्सुकता निर्माण करतील. मित्रांनो, युद्धविरामाची घोषणा भारत किंवा पाकिस्तानने नाही तर डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल प्लॅटफॉर्मवरून केली. जर हा निर्णय भारताचा स्वातंत्र्याचा निर्णय होता तर ट्रम्प यांनी आधी बोलण्याची गरज काय? याचा अर्थ अमेरिकेने मध्यस्थी केली आणि भारतावर दबाव टाकला. सरकारने याचं स्पष्ट उत्तर का दिलं नाही? आपल्याला सत्य जाणून घ्यायचा हक्क आहे. आपल्या सैन्याने ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी तळ नष्ट केले. विजय जवळ होता, पण अचानक युद्धविराम का? पाकिस्तानला पूर्ण शिक्षा द्यायची की सोडून द्यायचं? जर आपण विजयाच्या उंबरठ्यावर होतो तर मध्येच थांबण्याचा निर्णय का घेतला? यामागे काय लपलं आहे? पाकिस्तानच्या दहशतवादी कारवायांवर कायमची बंदी येईल का? पहलगाम हल्ल्यासारखे हल्ले पुन्हा होणार नाहीत याची खात्री सरकार कधी घेणार? युद्धविरामानंतरही पाकिस्तानने काही तासातच सीमेवर गोळीबार केला. मग हा युद्धविराम किती विश्वासपात्र आहे? सरकारने पाकिस्तानाला ठोस हमी घ्यायला हवी होती, पण तसं झालं का? आपण किती वेळा अशा युद्धविरामावर विश्वास ठेवायचा? काश्मीर हा भारताचा अंतर्गत प्रश्न आहे, पण अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे हा प्रश्न आता जागतिक पातळीवर जाण्याची भीती आहे. सरकारने याची खात्री का दिली नाही की काश्मीरवर कोणतीही तडजोड होणार नाही?
आमच्या सार्वभौमत्वावर प्रश्नचिन्ह का उभं राहावं? सरकारने सांगितलं की ऑपरेशन सिंदूरने दहशतवादी तर उद्ध्वस्त केले, पण खरंच सर्व उद्दिष्ट साध्य झाली का? जर झाली तर मग युद्धविरामाची गरज काय? आणि जर नाही झाली तर मग इतक्या लवकर थांबण्याचा निर्णय का? आपल्या जवानांना आणखी वेळ द्यायला हवा होता का? आम्हाला स्पष्टता हवी आहे. भारताने पहलगाम हल्ल्यानंतर इंडस वॉटर ट्रिटी रद्द केली. युद्धविरामानंतरही ही कारवाई कायम आहे. याचा अर्थ काय? सरकार अजूनही पाकिस्तानावर दबाव टाकत आहे की हा फक्त राजकीय ड्रामा आहे आणि यामुळे सीमेवर पुन्हा तणाव वाढणार नाही ना? आम्हाला सत्य सांगा. सर्वपक्षीय बैठक का बोलवली नाही? पहलगाम हल्ला, operation sindoor आणि युद्धविराम यावर संसदेत चर्चा व्हायला हवी होती, पण सरकारने ही मागणी का मान्य केली नाही? सर्व पक्षांना विश्वासात घेऊन एकजुटीचं प्रदर्शन का केलं नाही? सरकारला काय लपवायचं आहे? जम्मू काश्मीरमधील स्थानिकांनी युद्धविरामाचं स्वागत केलं, पण त्यांचं नुकसान कोण भरून देणार? बाजारपेठा बंद होत्या, लोकांचं आयुष्य ठप्प झालं. एका दुकानदाराने सांगितलं की सात दिवस दुकानं बंद राहिल्यानं मोठं नुकसान झालं. सरकारकडे यासाठी कोणती योजना आहे? मागील युद्धविरामांचा इतिहास पाहता पाकिस्तानाने नेहमीच विश्वासघात केला आहे. दोन हजार तीनचा युद्धविरामाचं उल्लंघन पाकिस्तानाने अनेकदा केलं. मग हा युद्धविराम किती टिकणार? सरकारने यासाठी कोणती ठोस पावलं उचलली आहेत? आम्हाला खात्री हवी की हा युद्धविराम फक्त कागदावर राहणार नाही. मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न हा आहे की सरकार जनतेला पूर्ण सत्य का सांगत नाही? युद्धविरामामागील खरी कारणं काय? अमेरिकेचा दबाव होता का? पाकिस्तानाने कोणत्या अटी मान्य केल्या आणि भारताने कोणत्या गोष्टींवर तडजोड केली? आपण जनता आहोत, आपल्याला सत्य जाणून घ्यायचा हक्क आहे. मित्रांनो, आपल्या सैन्याच्या पराक्रमामुळे आपण सुरक्षित आहोत, पण हा युद्धविराम आपल्या हिताचा आहे का हे आपण विचारायला हवं. हे प्रश्न फक्त माझे नाही तर प्रत्येक भारतीयाचे आहेत. आपण सरकारला प्रश्न विचारायला हवेत, कारण आपणच या देशाचे खरे मालक आहोत. जर आपण गप्प बसलो तर सत्य कधीच समोर येणार नाही. मी तुम्हाला आवाहन करतो की या प्रश्नांवर विचार करा, चर्चा करा आणि सोशल मीडियावर आपलं मत मांडा. आपला आवाज सरकारपर्यंत पोचला पाहिजे. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे प्रश्न पोचतील. आपण एकजुटीने सत्यासाठी लढलं पाहिजे. मित्रांनो, आपल्या सैन्याला सलाम आणि सरकारला प्रश्न, हा युद्धविराम भारतासाठी फायदेशीर आहे की नाही ही वेळ सांगेल, पण आपण प्रश्न विचारणं थांबणार नाही. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.